पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहे. रिंगणामध्ये बरेच पक्षाचे उमेदवार रिंगणामध्ये उतरलेले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा परिषद व पंचायत समितीचे उमेदवार रिंगणात उतरलेले आहे. काय सांगणार आहे आपण मतदारांना?
मी मतदाराला सगळ्याला एक हात जोडून विनंती करीत आहे की कासापुरी सर्कलमधल्या मायबाप जनतेला एक कळकळीची विनंती करीत आहे की की एक नंबरचं बटन दाबून, घड्याळीचं बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा. ही दादाची खरी श्रद्धांजली ठरेल.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांनाच प्रचंड मतानं का विजयी करावं?
कारण दादाचं प्रेम आणि या मायबाप जनतेचं प्रेम हे आमच्या कासापुरी सर्कलमध्ये बाळासाहेब अरुण कोल्हे काका यांच्या खूप मायबाप जनतेचं प्रेम आहे. आणि त्याच्यानंतर युवा चेहरा आमचा हर्षवर्धन कोल्हे पाटील हे एक युवा तडफदार चेहरा आणि सुखा दुःखामध्ये धावून जाणारा एक युवा चेहरा आहे.
या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून आपण जनतेला म्हणजे आपल्या सर्कलमधल्या मतदारांना काय आवाहन करता?
मी जनतेला सगळ्या पहिलं तर माजी मुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या हीच खरी एक विनंती आहे मायबाप जनतांनी की दादाला खरी श्रद्धांजली वाहण्याची हीच वेळ आहे की आपल्या सगळ्या तिन्ही उमेदवाराला एक नंबरचं बटन दाबून अरुण बाळासाहेब कोल्हे घड्याळाचं बटन दाबूनच हीच खरी श्रद्धांजली अर्पण. धन्यवाद.
काय सांगणार आहे दादा, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहे, बरेच पक्षाचे उमेदवार रिंगणामध्ये उतरलेले आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बी उमेदवार रिंगणामध्ये उतरलेले, काय आवाहन करणार आपण?
कासापुरी सर्कलमधल्या सर्व जनतेला पहिल्यांदा मी असं सांगेन की कासापुरी सर्कलचा विकास जर करायचा असेल तर बाळासाहेब अरुण उर्फ बाळासाहेब अरुणराव ज्ञानेश्वर कोल्हे यांना मतदान करणं गरजेचं आहे. आता त्याचं काय कारण आहे? बाळासाहेबाला मतदान करण्याचं कारण पहिलं हे की माणूस एकदम फणसासारखा स्ट्रॉंग आहे, बाहेरून कडक आहे, आतमधून इतका नरम आहे. बाळासाहेब सुखदुःखामध्ये रात्री 3:30 वाजता एका शेतकऱ्याचा, दोन शेतकऱ्याचा वाद होता. मला तरी वाटतं या भारतामध्ये असं कुठलाही शेतकरी नसन की जे एखादा नेता नसन की 3:30 वाजता एखाद्या सर्वसामान्य शेतकऱ्याचा फोन आला आणि तो प्रश्न होता रस्त्याचा. एका शेतकऱ्याचा ऊस जात असताना दुसऱ्या शेतकऱ्यानं त्याचा रस्ता अडवला होता. त्या अहोरात्री बाळासाहेब 3:30 वाजता त्या शेतकऱ्यासाठी मदतीला धावून गेले. दोन शेतकऱ्यामधला वाद जागेवर संपुष्टात आणून त्या शेतकऱ्याला ऊस जाण्यासाठी मदत केली. आणि कैलासवासी अजितदादा पवार हे एक असं एक स्ट्रॉंग नेतृत्व होतं. आज ते आपल्यातून अनाकली निघून गेल्यामुळं जनतेला फार दुःख झालेलं आहे आणि खरं जर दादावर ज्या लोकांची श्रद्धा आहे, अजितदादावर, तसेच खालचे दादा विधानसभेचे आमदार माननीय राजेशदादा विटेकर आणि बाळासाहेब कोल्हे आणि मीरा भारत घांडगे यांना प्रचंड बहुमताने काळाची गरज ओळखून लोकांनी भरघोस आणि प्रचंड मताने विजय करावा असं मला वाटते.
हीच खरी दादा श्रद्धांजली.
एक मिनिट, पाऊस करू तुम्ही जरा.
आणि कासापुरी सर्कलमधील सर्व मायबाप जनतेला बाळासाहेब आणि त्यांचा 17.5 वर्षाचा मुलगा हर्षवर्धन, फार लहान मुलगा आहे स्ट्रॉबेरीसारखा, त्याला एक छोटंसं आपलं गिफ्ट देऊन मतदानाच्या रूपानं आपल्या सर्व सर्कलच्या भविष्याचा भवितव्याचा विचार करून त्याला प्रचंड बहुमताने त्याचे वडील आणि त्यांच्यासोबतचे पंचायत समितीचे दोन उमेदवार यांना जास्तीत जास्त मताने विजयी करावं ही माझी नम्रतेची आणि कळकळीची विनंती राहील.